हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि इन्स्टावरती आपली ही रील आहे ना, जी काही चकलीची कटोरी चकली बनवली होती, तर आपल्याला जवळजवळ 31 मिलियन असे व्ह्यूज आलेत आणि भरपूर जणांचे अशा कमेंट होते की याची चकली चाट वगैरे बनवा म्हणून. तर म्हटलं थोडंसं चकलीचं पीठ शिल्लक आहे तर चकली चाट बनवून घेऊया. तर शिल्लक पीठ तर मी सगळं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडंसं तीळ घातलेलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे, ओवा घातलेला आहे आणि एक एक्स्ट्राचं म्हणजे त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे आणि लसूण घालणार आहे. लसूण आणि जिरं मिक्सरला चांगली बारीक पेस्ट करायची आणि या ज्या काही चकलीचं पीठ आहे ना तर त्याच्यामध्ये घालून द्यायची. इतकी छान चकली होते ना, एकदम टेस्टला भारी लागते. तर इथं भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा मी घातली बारीक चिरून आणि जे काही आपलं लसूण आणि जिरं होतं ना तर ते पाणी घालून चांगलं पेस्ट करून घेतली. तर प्रत्येकांच्या घरी अशी दिवाळीची भाजणी शिल्लक असणारच आहे. सगळ्या काही चकल्या आपण एकदम करत नाही, काही जण करत असतील तर काही जण नसतील करत, तर थोडीफार भाजणी शिल्लक असेल तर त्याच्यामध्ये जर लसूण आणि तुम्ही जिऱ्याची पेस्ट करून घातली ना आणि कोथिंबीर वगैरे घालून एकदा नक्कीच ट्राय करा, एकदम भारी लागते चकली ही. मी पण याच्या अगोदरसुद्धा केली होती, मग म्हटलं आज तुमच्याशी थोडंसं शेअर करावं म्हणून मी तर भरपूर असं लसूण जिऱ्याची पेस्ट करून त्याच्यामध्ये घालून सगळं चोळून वगैरे घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर जे काही आपल्याला कडक पाणी घालायचं याच्यामध्ये, चांगलं कडक आपल्याला भाजेल असं पाणी, असं कडक म्हणजे आपल्याला भाजू द्यायचं नाही आहे, चटका बसेल असं कडक पाणी त्याच्यामध्ये घालून थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तसं थंड पाणी घालून असं पीठ मळायचं आहे. अशा पद्धतीने पीठ वगैरे मळलं ना तर एकदम भारी होते चकली. तर अशा पद्धतीने जर चकली केली ना तर तेल वगैरे अजिबात धरत नाही आहे आणि एकदम तेलकट होत नाही, एकदम छान लागते, खुसखुशीत वगैरे भाजते. तर अशा प्रकारे एकदा नक्कीच ट्राय करा. आणि मला आता बनवायचं होतं चकली चाट, याच्यासाठी मी जो काही आपला हे एक ना साचा आहे ना चकलीचा, तर त्याला थोडंसं आतमधून तेल वगैरे लावून घेतलेलं आणि त्याच्यानंतर छान असं जे काही आपला झार आहे ना तर त्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिकटत नाही त्याला. तर छानपैकी अशी आता मी चकली पाडून घेते याच्यामध्ये. तर याच्या अगोदरसुद्धा मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे चकलीचा आणि त्यात फक्त चकली अशी मोठी केली आणि त्याच्यावरती ज्या काही छोट्या छोट्या चकल्या आहेत ना तर ते त्याच्यावरती ठेवून असं परडी तयार केलेली. कारण मी गौरी गणपतीच्या सणाला वगैरे सुद्धा अशा दोन परड्या करते, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या चकल्या अशा ठेवते, दिसायला छान वाटतं, भारी वाटतं आणि मस्त दिसतं दिसायला वगैरे. तर मी तशा करून ठेवायची आणि पहिल्यापासूनच सवय अशी चकली करायला लागली ना तर झाऱ्यामध्ये मी चकली करून पाहते. तर यावेळीसुद्धा मी अशी चकली केलेली आहे आणि तर बरेच यूट्यूबला पण हा व्हिडिओ बऱ्यापैकी आपला व्हायरल गेलेला आहे, 1 मिलियन असे व्ह्यूज आले. तर सगळ्यांच्या अशा कमेंट होते की ताई चकली चाट बनवा, चकली चाट बनवा. तर मग आज वेळ होता तर म्हटलं बनवून घेऊया आणि तुमच्याशी सुद्धा शेअर करता येईल आपल्याला. तर इथे मी दोन अशा परड्या तयार करून घेतल्यात आणि मस्त झालेल्या कुरकुरीत वगैरे भाजलेल्या आणि खायलासुद्धा एकदम अप्रतिम अशा झाल्या होत्या.
फक्त जे जे जेव्हा आपण झाऱ्यामध्ये चकली पाडतो ना पूर्ण, तर एकदम असं तेलामध्ये टाकायची नाही, थोडं थोडं हलवत वगैरे असं हलवून हलवून असं पूर्ण कडक करून घ्यायची चकली आणि त्याच्यानंतरच तेलामध्ये आपण पलटी करायची. जर का एखाद्या वेळेस झाली नाही ना तर थोडंसं उलातण्यानी वगैरे असं साईडने कडा सोडून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर अशी परडी करायची. बऱ्याच अशा कमेंट आल्या होत्या की आमची चकली आली नाही आहे, तेलामध्ये पूर्ण सपाट झाली वगैरे. तर डायरेक्ट तुम्ही तेलामध्ये असं सोडलं की झाऱ्यातून तेल वरती येतं आणि चकली वर येते, अशी फुगते. तर याच्या अगोदरसुद्धा मी अशा प्रकारच्या सुद्धा चकल्या केल्या होत्या, म्हटलं ते सुद्धा तुमच्याशी थोडंसं शेअर करावं. तर पूर्ण आपल्याला, आणि हा साचा खूप मोठा आहे आणि भरपूर ह्याच्यामध्ये पीठ बसतं आणि हे आहेत ना तर पूर्ण लांब लांब चकली अशी सोडून घ्यायची आणि आपल्याला पाहिजे तेवढी हाताने गोल गोल करायची. मोठी पाहिजे असेल तर मोठी करायची आणि छोट्या छोट्या पाहिजे असतील तर छोट्या छोट्या चकल्या करायच्या. तर यासुद्धा चकल्या करायला गेले की खूप फास्ट होतात, पण आपल्या हाताखाली बसलेली असते की फक्त चकली घ्यायची, गोल पाडायचं, ती सवय आपल्याला चांगली असते तर पटपट होतात. हा काही नुसता फक्त जरासं ट्रायल मारायचं, नवीन काहीतरी शिकायचं म्हणून हे अशा प्रकारची सुद्धा मी चकली केलेली आहे बघा. तर छान होते, एकदम जुळून अशी पडते आणि आपण साच्याने डायरेक्ट पडले की थोडंसं मध्ये पेस्ट पडतो. तर अशा प्रकारची सुद्धा चकल्या केल्या तरीसुद्धा चालतात आणि दिसायला छान दिसतात, एकसारख्या दिसतात. तर किती पटपटसुद्धा ह्या चकल्या झाल्यात बघा. आधीमध्ये तुटलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, जोडून आपण अशी चकली बनवू शकतो. तर अशा प्रकारे ह्यासुद्धा चकल्या मी बनवून घेतलेल्या आहेत आज. तर तुम्हीसुद्धा कोणकोणत्या प्रकारच्या चकल्या बनवता ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्या पद्धतीची चकली ते सुद्धा मला सांगा की तुम्ही कशा बनवता वगैरे. तर माझ्या पद्धतीने सुद्धा एकदा तुम्ही बनवून पहा आणि तुम्ही सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा की अशा बनवा तशा बनवा, तर मी सुद्धा नक्कीच ट्राय करेन आणि मलाही नवीन काहीतरी शिकायला आवडतं आणि ते तुमच्याकडून मला शिकायला भेटेल. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणत्या प्रकारच्या चकल्या वगैरे बनवता. तर इथं सगळ्या प्रकारच्या ह्या चकल्या माझ्या 2-3 प्रकारच्या चकल्या दाखवल्या तुम्हाला. तर यासुद्धा छान लागतात, एकदम छोट्या छोट्या होतात. छोट्या पाहिजे असेल तर छोट्या किंवा मोठ्या पाहिजे असेल तर मोठ्या, पण दिसायला छान दिसतात बघा एकसारख्या छोट्या छोट्या. तर अशा प्रकारे या चकल्या बनवल्यात आज. तर आज चकली चाटचा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तो खूप पळाला आहे, कारण एक 4 मिनिटाचा व्हिडिओ झाला की मग लगेच तो व्यवस्थित आपल्याला शूट वगैरे करून 4 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर स्लोमध्ये जातो आणि सगळं चकली करायची, त्याच्यानंतर पूर्ण डेकोरेशन वगैरे आलं, नंतर खायला वगैरे पूर्ण दाखवलं, नंतर ते खूप मोठा झालेला, त्यामुळे जास्त पळालेला व्हिडिओ आहे. तर म्हटलं आज थोडासा उभ्यामधूनच आहे ना, तर थोडासा लाँग व्हिडिओ शेअर करावा तुमच्यासाठी, कारण मग व्यवस्थित बोलता पण येतं आणि सांगता पण येतं पूर्ण माहिती. तसं 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये किंवा 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये दाखवायचं म्हटलं की खूप फास्ट बोलावं लागतं आणि काही समजत पण नाही असं पण होतं. तर आज हा स्लो व्हिडिओ बनवला आहे आणि गेल्या वेळेसुद्धा चकलीचा व्हिडिओ बनवला होता ना, तर तोसुद्धा फास्ट झाला आहे बोलल्या ताई, तर मी आज स्लोमध्ये केलेला आहे. आणि भाजणी तुम्हाला 1 किलोचं प्रमाण पाहिजे ना, तर बरेच ताईंनी असं कमेंट केले की भाजणी आम्हाला द्या, तर भाजणीचासुद्धा एखादा व्हिडिओ मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. आणि इथं काही ज्या काही परड्या होत्या ना तर त्याच्यामध्ये आपल्या घरचा चिवडा वगैरे असतो ना, तर तो सगळा चिवडा याच्यामध्ये घातलेला आहे. आपला वेगवेगळ्या प्रकारचे मी 2-3 प्रकारचे चिवडा वगैरे केलेला, आईने मला भडंग वगैरे दिलेला, तर तो सुद्धा मी सगळा चकलीमध्ये असा घातलेला आहे. आणि चहा आणि चकली खायला तर एकदम अप्रतिमच, मला तर खूप आवडते चहा आणि चकली खायला. तुम्हाला आवडते की नाही, आवडते की नाही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा चहा चकली खायला. तर एकदम छान असं हा व्हिडिओ झालेला आजचा. आणि चाट तर एकदम अप्रतिम असं झालेलं. तर जे काही सॉस वगैरे होते, शेव होती, तर ती सगळी त्याच्यामध्ये घातले आणि एकदम मस्त असं डेकोरेशनच एवढं छान झाले की मग खायला किती छान असेल बघा तुम्हीच. तर याच्यामध्ये मी कांदा टोमॅटोसुद्धा भरपूर घातलेला आहे. आणि जर का तुमच्याकडे पुदिन्याची चटणी किंवा हे असेल, चिंचेची चटणी वगैरे असेल ना, तर भेळसारखं होतं, एकदम छान टेस्ट लागतं. तर थोडासा चाट मसाला ना तर तोसुद्धा वरून थोडासा टाकून घेतलेला आहे आणि सुद्धा चव एकदम छान लागते. आणि जर का चिंचेची चटणी असेल ना तर एकदमच भारी लागते भेळ खाल्ल्यासारखं. तर मस्त चकलीची परडी आपली इथे छान अशी तयार झाली आहे. बघा किती छान दिसायलाच किती छान दिसते आणि टेस्टलासुद्धा अप्रतिम अशी झालेली आहे चकलीची परडी आहे ती. तर तुम्ही अशा प्रकारचे नक्कीच ट्राय करा. आणि जे काही पीठ होतं ना बाकीचं त्याच्यापासून एवढ्या अशा चकल्या झाल्यात, त्यासुद्धा एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा चकल्या झालेल्या आहेत. तर दिवाळीच्या वेळेस आपण जे काही व्हिडिओ टाकले होते ना आपल्या चॅनलवरती, चकली करंजा, नंतर लाडू किंवा शंकरपाळ्या वगैरे बरेच असे व्हिडिओ आपले सगळे म्हणजे सगळ्या पदार्थाचे जे काही व्हिडिओ होते ना तर ते सगळे अपलोड केलेले आहेत आणि छानसुद्धा झाले. तर बरेच ताईंच्या अशा कमेंट छान छान आल्या होते की तुम्ही एवढा फराळ बनवता हे ते असं, तुमची एवढी नाती आहेत, एवढं सगळ्यांना फराळ वगैरे देता. बरेच ताईंच्या अशा खूप छान छान कमेंट आलेल्या, तर ते वाचून असं मन भरून आलेलं. म्हणजे खरंच सांगते, एवढ्या छान छान कमेंट्स करता आणि आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी असं प्रोत्साहन देता. तर आम्हीसुद्धा चॅनलवरती नवीनच आहे, आत्ता कुठं आम्ही म्हणजे झाले तसे 2 वर्ष, पण आत्ता कुठं आमचं 1 लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट वगैरे झालेत. आता सिल्वर बटन वगैरे येईल ते सुद्धा तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर हा होता आनंदाचा भाग. सगळ्यांनी असंच प्रेम आमच्यावरती राहू दे, असंच करा आणि छान छान व्हिडिओ आम्ही देण्याचा प्रयत्न करू तुम्हाला. तर मस्तपैकी बाहेर पावसाचं सुद्धा वातावरण होतं आज. तर चकली चाट चहा वगैरे तर एकदम भारी असा आनंद घेतला आम्ही बाहेर बसून. तर मम्मी इथं स्वरा वगैरे सुद्धा शाळेतून आली, मी अर्चना चहा घेत घेत असं मस्तपैकी एन्जॉय केलेला आहे चकली चाट आम्ही. तर तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा, तुमच्याकडे भाजणीचं पीठ शिल्लक असेल ना तर एकदा नक्कीच ट्राय करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. आणि बघा पाऊस म्हणजे पडायलाच चालू होता, स्वरा आमची छान अशी पावसात खेळते, तर पावसाचा आनंद घेते, तर घेतलाच पाहिजे आपण ज्या त्या वेळेला. आणि यावेळेस पाऊस भरपूर दिवस असा आहे. तर चला हा होता आजचा व्हिडिओ. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन छानशा सोप्या सुटसुटीत व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, thank you for watching.